श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात सात मे रोजी मतदान, बारा एप्रिलपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात. लोकसभा निवडणूक आचारसंहितेचं काटेकोर पालन करून निवडणूक पारदर्शक, मुक्त वातावरणात घेण्यासाठी प्रशासन सज्ज. आणि जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेत त्रेचाळीस उद्योग घटकांसोबत नऊशे तेहतीस कोटी रुपयांचे सामंजस्य करार.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर देविदास पाठक यांनी पाठवलेली ही माहिती.
लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला असून उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात तिसऱ्या टप्प्यात म्हणजेच सात मे रोजी मतदान होणार आहे. बारा एप्रिलपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. या मतदारसंघात वीस लाख चार हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा क्षेत्र असून यात लातूरच्या औसा आणि सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी विधानसभा मतदारसंघांचा तसंच निलंगा तालुक्यातल्या काही गावांचा समावेश आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या उस्मानाबाद, तुळजापूर, उमरगा आणि परंडा या विधानसभा मतदारसंघांचा यात समावेश आहे. तरुण मतदार मतदान करणाऱ्यांची संख्या चार लाख छत्तीस हजार चव्वेचाळीस इतकी आहे. यात नव्यानं मतदान करणाऱ्यांची संख्या ऐंशी ते पंच्याऐंशी हजार असल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितलं. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकशे एकोणचाळीस मतदान केंद्र आहेत. दोन हजार दोनशे चोपन्न व्हीव्हीपॅट यंत्रात हे मतदान नोंदवण्याची सुविधा उपलब्ध केली आहे. यासाठी सात हजार आठशे सोळा मतदान केंद्र अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली जाणार आहे. तर संपूर्ण उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात आठ संवेदनशील मतदान केंद्र घोषित करण्यात आले आहेत. आदर्श आचारसंहितेचं काटेकोर पालन करून ही निवडणूक पारदर्शक आणि मुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली. आदर्श आचारसंहितेचा भंग झाल्यास सीव्हीजी लॅबच्या माध्यमातून तक्रार करता येणार आहे. सर्व ईव्हीएम मशीनची तपासणी पूर्ण करण्यात आली असल्याची माहितीही त्यांनी दिली. माध्यमांनी या काळात फेक न्यूज अथवा अफवा पसरवू नये, असं आवाहन ओंबासे यांनी केलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धाराशिव जिल्हास्तरावर नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आला आहे. धाराशिव जिल्ह्यात उद्योग क्षेत्रात गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी गुंतवणूकदार आणि व्यावसायिक यांना एकत्र व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्राच्या वतीनं जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषद पार पडली. यात प्रातिनिधिक स्वरूपात विविध योजनांच्या लाभार्थ्यांच्या उत्पादनांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या परिषदेमध्ये जिल्ह्यात नव्यानं स्थापित होणाऱ्या त्रेचाळीस उद्योग घटकांसोबत सामंजस्य करार करण्यात आले. त्यामधून जिल्ह्यामध्ये नऊशे तेहतीस कोटींची गुंतवणूक होऊन सुमारे सहा हजार एकशे चोवीस लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. धाराशिव जिल्ह्यात खरीप हंगाम दोन हजार बावीस मधल्या पिकांच्या नुकसानीपोटी सहा महसूल मंडळातल्या पंचेचाळीस हजार दहा शेतकऱ्यांच्या खात्यात एक्केचाळीस कोटी बासष्ट लाख रुपये जमा होण्याची प्रक्रिया नुकतीच सुरू झाली आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमात धाराशिव जिल्हा सलग दुसऱ्या वर्षी राज्यात अव्वल स्थानी राहिला आहे. जिल्ह्याला यावर्षी आठशे पन्नास तरुणांना रोजगार देण्याचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. प्रत्यक्षात जिल्ह्यातल्या आठशे एकोणसाठ तरुणांना बावीस कोटींचं कर्ज मिळालं असून नऊ कोटी पंचवीस लाख रुपये अनुदान देखील मिळणार आहे.
धाराशिव जिल्ह्यात तापमानाचा पारा दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे आरोग्य यंत्रणा सज्ज झाली आहे. उष्माघाताचे प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक उपाययोजना करण्याबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनक घोष यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत उपाययोजना करण्याबाबत सूचना दिल्या. उष्माघाताच्या उपचारासाठी मुबलक औषधी साठा उपलब्ध करून जिल्ह्यात कृती दल देखील स्थापन करण्यात आला आहे. उन्हाळ्यात नागरिकांनीही विशेष काळजी घ्यावी. दुपारी बारा ते सायंकाळी पाच या वेळेत घराबाहेर पडू नये असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. जागतिक काचबिंदू सप्ताहानिमित्त दहा ते सोळा मार्च दरम्यान धाराशिव इथल्या शासकीय रुग्णालयात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंधत्व नियंत्रण कार्यक्रम यांच्या वतीनं डॉक्टर भालचंद्र यांच्या प्रतिमेचं पूजन करून काचबिंदू जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी काचबिंदू होण्याची कारणं, काचबिंदू होऊ नये म्हणून घ्यावयाची काळजी, काचबिंदूचं समाजात वाढत असलेलं प्रमाण याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. धाराशिव जिल्ह्यात मुलींच्या जन्माचं प्रमाण वाढवण्यासाठी जिल्हा समिती सतर्क असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मुल्ला यांनी दिली. या संदर्भात घेण्यात आलेल्या बैठकीत सोनोग्राफी केंद्रावर कारवाई करणं, सोनोग्राफी तसंच गर्भपात केंद्रांची त्रैमासिक तपासणी, सोनोग्राफी केंद्रांचं नूतनीकरण अशा इतर विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. धाराशिव जिल्ह्यातल्या पोलीस मुख्यालयात ऑब्स्टिकल बॅरेक आणि ओपन जिमचा शुभारंभ विशेष पोलीस महानिरीक्षक देवेंद्र मिश्रा यांच्या हस्ते नुकताच झाला. जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या उपस्थितीत सुरू झालेल्या ऑब्स्टिकल बॅरेक ओपन जिममुळे पोलीस कर्मचाऱ्यांना शारीरिक कसरतींसाठी याचा मोठा उपयोग होणार आहे. तुळजापूर शहरासह परिसरात धुळवड उत्साहात साजरी करण्यात आली. महंत वाकोजी बुवा, हमरोजी बुवा पाळीचे भोपे पुजारी यांनी श्री तुळजाभवानी देवीच्या मूर्तीवर रंगांची उधळण करत पारंपरिक पद्धतीनं रंगपंचमी सण साजरा केला. त्यानंतर शहरात रंग खेळण्यास सुरुवात झाली.
धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते देविदास पाठक. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.